नमस्कार मित्रांनो, वेश्या भाग दोन या लेखांमध्ये आपलं स्वागत आहे. ज्यांनी भाग एक पाहिला नसेल त्यांनी description बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, जरूर पहा. मला ना अक्षरशः लाज वाटते तुला आई म्हणायला, असंच काही बाई पंखुडी विनिताला बोलत होती आणि तिच्या कानात गरम तेल ओतल्यासारखं विनिताला होत होतं. तिची विचारशक्ती अगदी क्षीण झाली होती. आजपर्यंत फक्त हिच्यासाठी एवढं केलं आणि हिलाच मा आज माझी लाज वाटते. मला वाटलं होतं की माझे लेक मला समजून घेईल, काहीही झालं तरी पण इथे उलटच घडत होतं. अगदी विनिताने आजपर्यंत खूप चढउतार तिच्या आयुष्यात पाहिलं होतं, पण आज पहिल्यांदा तिला हरल्यासारखं वाटत होतं. तिच्या डोळ्यासमोरून तिचा भूतकाळ झरकन जात होता. साधारण सहा महिन्यापूर्वी त्या दिवशी ती खूप थकलेली असते. तिच्या अंगात कामासाठीचं काय पण काहीही करण्याची हिंमत नसते, तरी केशातून उठून ती गॅलरीमध्ये उभी असते. का तर आज गिऱ्हाईक आलं तर त्यांची सेवा करायला, पण तिची त्यासाठी अजिबात इच्छा नसते. पण तिच्या इच्छेला कुठं काय महत्त्व होतं. क्यू रे आज उदास है तू, ये सडेला मुंह लेकर बैठी है. तोंडातील पान थुंकून तिच्या इथे तिच्यासारखंच काम करणारी तिची मैत्रीण करुणा विनिताला बोलते, नाही ग, आज खूप थकल्यासारखं झालं आहे. विनिताचा उदास चेहरा करून पोटावर हात ठेवून म्हणाली. करुणा ही पण तिच्यासारखी वेश्या वर्कर असते, पण खूप सुंदर गोरीपान चुकून ह्या उकिरड्यावर आलेली. भडक रंगाचा मेकअप करून तिने कमरेच्या खाली साडी नेसलेली, केस मोकळ सोडलेली आणि नेहमीप्रमाणे तोंडात पान कोंबून कोंबून भरलेला, जे ती फक्त चघळत होती. स्वभावाने मात्र विनितापेक्षा वेगळी. ती स्वतः तर अन्याय होऊन देत नव्हती, पण दुसऱ्यावर झालेल्या अन्यायाची सुद्धा तिला चीड यायची. आज परिस्थितीमुळे तिच्यावर ही वेळ आली होती. सून, तू एक काम कर, जाके आराम कर, ती विनिताला म्हणाली. अबे पागल जैसा मत बोल, तेरे को पता है ना अम्मा चिल्लाएगी. विनिता दीनपणे तिला बोलते. तसं करुणा तोंडातलं पान खाली पचकन थुंकते आणि तिच्याकडे बघून बोलते, अभी तू क्यों पागल जैसा बोल रही है, डोक्यावर पडलीस का? बघ स्वतःकडे किती थकली आहेस. नी म्हणे आराम नको मला. मुझे बता जान से ज़्यादा कुछ है क्या? तू चिंता मत कर, बरं वाटेल मला.
तसं पण सकाळपासून म्या एक बी गिराईक नाही घेतलं. बघ हिशोब देताना अम्मा कितना सुनाएगी पता है ना. विनिता काकुळतीला येऊन बोलते. ते काय बी नाही, तू जा बे, म्या समजाएगी अम्मा को. एवढं बोलून करुणाने विनिताला तिच्या रूममध्ये जबरदस्ती ढकललं आणि जुन्या खाटेवर झोपून तिच्या अंगावर दिलं आणि ती रूमच्या बाहेर जायला निघाली. पण नशीब एवढं खराब की तेवढ्यात तिने एक झोकाड्या देत गिराईक येतं. ए लडकी, तुम दोनों में मेरी आज आज की हसीना डार्लिंग विनिता कोण है? विनिताच्या रूममध्ये येऊन ती व्यक्ती करुणाच्या चेहऱ्यावरून हात फिरत विचारते. दारात डुलत आत आलेली ती व्यक्ती म्हणजे विनितासाठी अम्माजीने पाठवलेला एक गिराईक होता, ज्याला बघूनच किळस यावी एवढा तो अंगाने बलदंड, रंगाने काळा आणि धारदार मिशी, पोट सुटलेला, लाल भडक डोळे आणि त्यातूनच वखवकणारी घाणेरडी नजर, तोंडातून येणारा देशी दारूचा वास. मै हूँ असं बोलून विनिता उठून उभी राहते. तेव्हा करुणाला तिचा प्रचंड राग येऊन ती चिडते. अम्माने भेजा है क्या तेरे को? करुणा त्या माणसाला विचारते. त्याने होकार भरल्यावर ती परत त्याला म्हणते, तो तू ओ साईड वाले खोली में चल, आज विनीताला नाही जमणार. क्यों नहीं जमेगा उसको? और उस बात से मुझे फर्क नहीं पड़ता, जिसके लिए पैसे दिए हैं वही चाहिए मेरे को, समझा तुझे? अब साईड हो जा. असं म्हणून त्याने तिला ढकलून दिलं आणि त्याने रूममध्ये प्रवेश करून विनिताच्या दिशेने पाऊल टाकले. ए तेरे को समझ नहीं आता क्या? ओ क्या अलग करने वाली है क्या? मी काय न ती काय, तुझं काम झाल्याची मतलब. असं बोलून ती त्याला आपल्याकडे ओढते, पण तो माणूससुद्धा ऐकत नसतो. तो तिला परत ढकलतो आणि विनिताकडे येतो. म्हणून विनितामध्ये पडत करुणाला म्हणते की करुणा तू जा, माझ्यामुळे तुला त्रास नको, ऐक माझं, जाऊ दे, तो ऐकणार नाही आणि परत अम्मा चिडेल. ते काही वेगळंच अगं ये भेजा है ना तेरे को, तो समजना आज त्रास होतोय का तुला? गेले कित्येक दिवस तुला बरं नाही वाटत. तब मैं क्या बोली क्या तेरे को? आज बोलते कारण तुझी ती कंडिशन नाही. करुणा विनिताला समजवण्याचा स्वरात बोलते. केव्हापासून त्या दोघींची मचमच ऐकून आधीच वैतागलेला तो माणूस अजूनच भडकतो. विनिताच्या हाताला घट्ट पकडून तिला जोरात खाटेवर ढकलतो. तिच्या पोटात कळ मारते आणि ती कळकळते.